आज इंदिरा प्राथमिक विद्यालय, कुमठा नाका, सोलापूर येथे शैक्षणिक वर्ष सन 2023 ते 24 मध्ये घेण्यात आलेल्या शैक्षणिक क्रीडा स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक वसंत कोकरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य इरफान कल्याणी, इब्राहिम शेख, ज्ञानेश्वर जानकर, बाबासाहेब हके, महिला सदस्य वर्षा सातपुते आणि मीनाक्षी अठरा बुद्धे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश होनमाने यांनी केले. या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रथम विद्येची देवता सरस्वतीच्या देवीचे प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख पाहुण्यांच्या स्वागत व सत्कारानंतर विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र, पेन व चॉकलेट देऊन अभिनंदन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कोकरे यांनी विद्यार्थ्यांना खेळाविषयी मार्गदर्शन केले. होनमाने सरांनी सर्व पाहुण्यांचे व विद्यार्थ्यांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता केली.